चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आपल्या चंदगड तालुका दिवाणी फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश माननीय चारुदत्त शिपकुले साहेब यांची बदली नुकतीच सटाणा या ठिकाणी, जिल्हा नाशिक या ठिकाणी झालेली आहे आणि ते उद्या चंदगड तालुक्यातून त्या ठिकाणी हजर होण्यासाठी जाणार आहे. तर आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं त्यांना आज छोटेखानी निरोप समारंभ करण्यासाठी आपण या ठिकाणी आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आपण अनेक उपक्रम या ठिकाणी नेहमी साजरे करत असतोय. ज्या प्रकारे की पत्रकारांची आरोग्य तपासणी, चंदगड तालुका पत्रकार संघाच्या क्रिकेट स्पर्धा, असे अनेक कार्यक्रम आपण नेहमी या ठिकाणी आयोजित करत होतो. आणि या कार्यक्रमांना सपोर्ट म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं न्यायाधीश साहेबांनी, दोन्ही पण न्यायाधीश साहेबांनी, सुरुवातीला बिराजदार साहेबांनी आणि त्यानंतर ते गेल्यानंतर शिपकुले साहेबांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचा आम्हाला मार्गदर्शनाचा उपयोग झाला. तर एक ते आज या ठिकाणी बदली होऊन गेलेले आहेत. आम्हाला दुःख आहे, पण एक ना एक दिवस बदली होणारच, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आणि सर्व पत्रकारांच्या वतीनं, आज बरेचसे पत्रकार जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, बिझी असल्यामुळं या ठिकाणी येऊ शकले नाहीत, पण त्यांनी पण शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. तर आमचे शुभेच्छा साहेबांनी या ठिकाणी स्वीकारल्या, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी अतिशय धन्यवाद व्यक्त करतो.
सन 2021मध्ये जून महिन्यामध्ये चंदगडमध्ये या कार्यालयामध्ये कार्यभार स्वीकारला. या न्यायालयामध्ये काम करत असताना इथं निसर्गाच्या सानिध्यात एकदम म्हणजे अगदी स्वर्गनरूपी अनुभव यावा असा माणसाला, अशा ठिकाणी मी म्हणजे काम करायची मला संधी मिळाली. आणि येथील सर्वांनी, म्हणजे स्टाफनी, इथल्या जनतेने वगैरे सर्वांनी मला त्याबाबत सहकार्य केलं न्यायदानामध्ये. आणि चंदगड तालुक्यामध्ये काम करत असताना एक अविस्मरणीय अनुभव म्हणजे आले. जिथले लोकांचं, आपण काय म्हणतो ना, लोकांचं माया, प्रेम सगळं आणि इथलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्ग. तसेच वेळोवेळी आपण पत्रकार संघाने सुद्धा ज्या क्रिकेटचे सामने वगैरे आयोजित केले, त्यामध्ये सुद्धा भाग घ्यायला आम्हाला मिळाला. त्याबद्दल सुद्धा एक छान <clears throat> अनुभव आला तिला. आणि सर्व चंदगडवासियांना मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. सर्वांचं कल्याण होवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.